नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सारंग सुभाष दविरे, छत्रपती Sambhajinagar येथे गेली वीस वर्षापेक्षा अधिक वेळ ऑर्थोपेडिक्सची प्रॅक्टिस करतोय, ज्याच्यात रोबोटद्वारे जॉईंट रिप्लेसमेंट्स, दुर्बिणीद्वारे खांद्याचे आणि गुडघ्याचे ऑपरेशन्स आणि खांदा बदलणे, एल्बो बदलणे, हिप बदलणे, नी बदलणे हे सगळे प्रकारचे रिप्लेसमेंट्स आमच्याकडे होत आहेत. तुम्हाला अधिकचं जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. डॉक्टर, टाच खूप दुखते आणि खालून नाही दुखत, ती मागच्या बाजूने दुखते, मला तिथं सूज पण आल्यासारखे वाटतंय. ही अशी दिवसातनं एखाद दोन रुग्ण निश्चित असा येतो ज्याच्याकडे टाचेच्या ह्या तक्रारी असतात. खालच्या बाजूने टाच दुखते हे आपण बऱ्याच जणांचं ऐकतो, बघतो, बहुधा आपल्यालाही कधीतरी झालेले असते. चालताना अनवाणी पायाखाली खडा आला, खूप कडक टाचेची चप्पल निवडली गेली, खूप एखाद्या वेळेस अनवाणी खूप कडक जागेवर धावण्यात आलं, कधी कधी टाचेचं हाडच वाढलेलं असतं. अशा काही परिस्थितीमध्ये अगदी अपवादात्मक केसेसमध्ये कमरेच्या त्रासामुळे सुद्धा टाच दुखते हे आपण रोज बघतो. पण आज जे आपण बोलणार आहोत ते पोस्टिरियर heel pain ज्याला आपण म्हणतो. पोस्टिरियर हील पेनचं तीन प्रकारे वेगवेगळे वर्गीकरण असतं. एक हेगलंड डिफॉर्मिटी असते, ज्या ठिकाणी पोस्ट वरच्या बाजूचं टाचेचं मागील मागचं वरच्या बाजूचं हाड थोडं वाढत जातं आणि विशिष्ट चालण्याच्या पद्धतीमध्ये ते घोडनसला टोचतं आणि त्या ठिकाणी दुखावा उत्पन्न होतो. दुसरं असतं इन्सर्शनल टेंडेनायटिस, ज्या ठिकाणी हाड वाढायला लागतं आणि ते वाढताना बेसिकली घोडनसमध्येच वाढायला लागतं. आणि तिसरं खूप कमी बघण्यात जो येतो तो असतो रेट्रोकॅल्केनियल बर्सा, जो रिपीटेड फ्रिक्शन ॲक्टिव्हिटीमुळे होतो. खूप कडक किंवा टाईट चप्पल, बूट, सँडल वगैरे वापरला त्या परिस्थितीत तो उद्भवतो. पण बहुतांश रुग्ण माझ्याकडे येणारे यांच्यात insertional tendinitis with Haglund deformity हा कॉम्बिनेशन असतो. सोबत जे तुम्हाला जे व्हिडिओमध्ये एक्सरे किंवा चित्र दिसत आहेत हे असं चित्र असतं. याच्यात गंमत अशी असते की बऱ्याचदा दोन्ही हाडांचं, दोन्ही टाचांचं असं चित्र असं दिसतं, पण एकच टाच दुखते. तर हाड वाढलंय म्हणून दुखलंच पाहिजे आणि दुखलंय म्हणून त्याचा इलाज केलाच पाहिजे, दिसतंय म्हणून इलाज केलाच पाहिजे असं अजिबात नेसेसरी नाही. मात्र दुखणारी टाच जी मागच्या बाजूने दुखते तिथं हाड वाढलेलं आहे आणि दैनंदिन कामामध्ये ती जर अडचण उद्भवते तर त्यासाठी निश्चित तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांना भेटलं पाहिजे. याच्यात उपचाराच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. सोप्या पद्धतीत जिथं नवीनच त्रास व्हायला लागला त्या ठिकाणी डॉक्टर तुम्हाला काही तुमच्या त्रासाचं अवलोकन करून तुम्हाला बिगर टाचेची किंवा उंट टाचेची कुठली चप्पल घालायचं ते सांगतील. कोमट पाण्यात शेकणे, काही त्याला साधारणपणे सूज कमी करणारे औषधी आणि बाकीचे अजून तुम्हाला इतर त्याला कॉन्ट्रीब्युटिंग काही फॅक्टर्स आहेत का हे डॉक्टर तपासून सांगतील. ही एक सोपी पद्धत आहे ज्याच्याने नव्याने सुरू झालेला त्रास बऱ्यापैकी कमी होतो. अगदीच काही ठिकाणी डॉक्टरांना जिथं हा त्रास जास्त आढळतो त्या ठिकाणी तुम्हाला लाईफस्टाईल मॉडिफिकेशन हा सुद्धा प्रकार तुम्हाला करायला लागेल. अगदीच वाटलं तर कमरेचे व्यायाम सुद्धा करायला लागतील आणि त्या ठिकाणी काही डॉक्टर्स टाचेत पाठीमागून इंजेक्शन द्यायचं सूचना देतात, जे मी व्यक्तिशः नाही करत आणि ॲडव्होकेट करत नाही. पण असे रुग्ण ज्यांचा बरेच दिवसापासून हा त्रास आहे, खूप त्रस्त झालेले आहेत, दैनंदिनीला चालायला, रोजची कामं करायला अडचणी येत आहेत, अगदी चप्पल सँडल बूट घालायला सुद्धा, चप्पल नव्हे सँडल बूट घालायला सुद्धा अडचण येते आणि अशा परिस्थितीत ते ह्यापूर्वी त्यांनी शेकून झालंय, गोळ्या औषधी घेऊन झालाय, बाम, तेल, पट्टा, लेप, अगदीच इंजेक्शन घेऊन सुद्धा झालाय. अशा स्थितीमध्ये ज्याला रिफ्रॅक्टरी heel pain म्हणतो, त्या ठिकाणी ते हाड काढून तो त्रास कमी करणं आवश्यक होऊन जातं, ज्याला आपण सर्जरी असं म्हणूयात. तर पोस्टिरियर हील सर्जरी करताना सगळ्यात प्रामुख्याने घोडनस पूर्ववत पहिल्यासारखी जागेवर बसणे आणि शिवणे हे फार महत्त्वाचा पार्ट असतो. त्याच्यात हेगलंड डिफॉर्मिटी काढली जाते, इन्सर्शनल टेंडिनायटिसचं वाढलेला हाड काढलं जातं, तिथला बरसा काढला जातो आणि ती उचकवलेली जी घोडनस जी ऑपरेशनच्या दरम्यान सर्जन तिथं उचकवतात ती पूर्ववत जागेवर अँकर टाकून शिवायला लागते. आपल्याला असला प्रकारचा तर टाचदुखी नाही आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्याकडे उपलब्ध असलेले सगळे एक्सरेज, रिपोर्ट्स ते घेऊन तुम्हाला एक जवळच्या निष्णात डॉक्टरांना भेटायला लागेल, जेणेकरून याच्यावर एक डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट आपल्याला चॉकआउट करता येते. मित्रांनो, आपण मगाशी जे ऐकला हा जो सायंटिफिक कंटेंट आहे हा जर तुम्हाला रुचला असेल, तुम्हाला याच्यातलं कंटेंटने तुम्हाला तुमची माहितीत भर झाली असेल असं जर तुम्हाला वाटतं तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. Thank you.